अभिनेत्री kranti redkar हिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मन नेहमीच जिंकलंय. क्रांतीने आजवर अनेक मराठी सिनेमात काम केलंय. तिने अभिनयासोबतच आता पाऊल ठेवलंय ते दिग्दर्शन क्षेत्रात. क्रांती ही चर्चेत असते ती तिच्या मुलींच्या फनी व्हिडिओजमुळे. क्रांती तिच्या सोशल मीडियावर बरीच ऍक्टिव्ह असते, तर याच सोशल मीडियावर ती तिचे आणि तिच्या मुलींचे व्हिडिओ शेअर करत असते. त्यांचे हे व्हिडिओ सोशल मीडियावर फारच व्हायरल होताना दिसतात. अशातच क्रांतीने अजून एक व्हिडिओ शेअर केलाय. क्रांतीच्या लेकीला मोठं होऊन काय बनायचंय हे तिने या व्हिडिओमध्ये सांगितलंय.
जी गोदू आता लाईफ गार्ड फेजमध्ये आहे, तिला लाईफ गार्ड व्हायचंय. स्विमिंग पूलच्या इथे नाही का लोक वाचवतात त्या लोकांना, हा ते तिला व्हायचंय. कारण की तिला आता स्विमिंग येते असं तिला वाटतंय. तिला फक्त ते हाताला दोन फ्लोट्स लावून ते चक्र बिक्र लावून ते एवढंच स्विमिंग येत आहे. पण तिने अशी ड्रिफ्ट होत होती छबील पूलमध्ये, तर तिला असं खेचून आणलं फक्त. दोघींनीही ते सगळं प्रोटेक्शन लावलेलं होतं. पण तेवढाच समीर म्हणाला, अरे बापरे गोदू, तू तर लाईफ गार्ड झाली, तू कसं खेचून आणलंस तिला, वा वा वा. तेव्हापासून असं झालं, मम्मा माझं ठरलंय मी लाईफ गार्ड होणार आहे. मी म्हणलं अगं तू डॉक्टर होणार होतीस ना. अगं मम्मा पण डॉक्टर पण लाईफच वाचवतो ना, ह्याच्यात पण मी लाईफच वाचवणार आहे मम्मा. म्हणलं अरे वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. मग त्या दिवशी ना एकटीच बसलेली, काय तिच्या डोक्यात चाललेलं. मला म्हणते मम्मी मला सांग ते लाईफ गार्ड असतं ते अर्न मनी? म्हणलं हो. मग आतापासून मी अर्न करू शकते. म्हणलं कसं अर्न करणार? मी आता जॉब घेते ना लाईफ गार्डचा. म्हणलं तू कोणाला वाचवणार? मी किडी पूलमध्ये जाणार आणि काही मुलं बुडत असली छोटी छोटी तर मी वाचवू शकते त्यांना. म्हटलं व्हेरी गुड, जा जा. मग तेव्हापासून तिला असं सारखं वाटतंय की ती माझी आणि समीरची इक्वल आहे. म्हणजे now she can earn money, she is a big girl. आणि ह्या घरातले जे ब्रेड विनर्स आहेत त्याच्यापैकी ती एक आहे. तिचा वावर बदललाय, असं असं सगळं, मी ब्रेड विनर आणि आमच्याबरोबर टेबलावर पण मोठ्या माणसांसारखी बसणार वागणार, असं तिचं एक तिचं तिचं चालू आहे. बघू काय होते पुढे. हं, अच्छा.
क्रांतीच्या लेकीचा हा गोड विचार तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.